नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका भरती याच्यामधील जो आज झालेला पेपर आहे, तर आज झालेल्या पेपरमधील संपूर्ण gk प्रश्नांचे स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. नक्कीच परीक्षेमध्ये तुम्हाला या व्हिडिओचा फायदा येईल, तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, आजच्या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न बघा काय आहे. फिफा क्लब विश्वचषक 2025 हा कोणत्या संघाने जिंकला? बघा, चालू घडामोडीवर आधारित एकदम IMP base हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. याच परीक्षेमध्ये नाही तर भरपूर परीक्षेमध्ये तुम्हाला आगामी परीक्षेमध्ये हे विचारले जाण्याची शक्यता आहे. ओके, त्याच्यामुळे हा प्रश्न सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचा, IMP question आहे. बघा, फिफा क्लब विश्वचषक जो आहे 2025चा हा कोणत्या संघाने जिंकला? चेल्सी इंग्लंड, रिअल मद्रिद स्पेनचा, Paris Saint German, Manchester City England. तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे चेल्सी इंग्लंड. ओके, बघा, चेल्सी इंग्लंड हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आता थोडीशी तुम्हाला या ठिकाणी ॲडिशनल इन्फॉर्मेशन या व्हिडिओ संदर्भात देतो. बघा, हा जो प्रश्न आहे खूप महत्त्वाचा आहे, याच्यामुळे आपण याला हायलाइटेड करतोय. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, तर फिफा वर्ल्ड कप 2025 जो आहे हा फिफा क्लब वर्ल्ड कप जो आहे हा 2025 चेल्सी इंग्लंड या संघाने जिंकलेला आहे. ओके, अमेरिकेमध्ये ही स्पर्धा झाली होती आणि विजेता ठरलेला आहे चेल्सी इंग्लंड आणि उपविजेता ठरलेला या ठिकाणी पॅरिस सेंट जर्मनचा हा संघ जो आहे या ठिकाणी उपविजेता ठरलेला आहे. आणि या विश्वचषकातील जो अंतिम सामना होता या सामन्यातील सामनावीर ठरलेला आहे कोल पामलर. ओके, कोल पामलर याने दोन गोल केले आणि याच्या दोन गोलाच्या याच्यावर जो आहे हा चेल्सी क्लब त्या ठिकाणी हा संघ जो आहे फिफा क्लब वर्ल्ड कप हा जिंकलेला आहे. ओके, बघा, आणि 3-0ने विजय यांनी प्राप्त केलेला आहे. कोणावरती? तर पेरिस सेंटवरती. ओके, चला, क्लिअर आहे सर्वांना? होप सर्वांना हा प्रश्न व्यवस्थितरित्या समजला असेल. म्हणजेच आता या टॉपिकवरती तुम्हाला कशाही पद्धतीने प्रश्न आला तर तुम्ही तो सोडवू शकाल. ओके, चला, एकदा सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा क्वेश्चन घेऊया. बघा, हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. पशुपालनाला व्यावसायिक दर्जा, बघा, पशुपालनाला व्यावसायिक दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र की मध्य प्रदेश? तर विद्यार्थी मित्रो, जे पशुपालन आहे या पशुपालनाला व्यावसायिक दर्जा देणारं देशातील पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. ओके, पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, देशातील पहिले हरित हायड्रोजन प्रकल्प, देशातील सर्वात मोठा जो हरित हायड्रोजन प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र की हरियाणा? तर देशातला सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प हा हरियाणा राज्यामध्ये येतो. पर्याय क्रमांक डी हरियाणा आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर बघा, रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झाली? बघा, RBIची स्थापना आपल्याला विचारलेला आहे. ओके, RBIची स्थापना जी आहे ही केव्हा झाली असा प्रश्न आहे. 1934, 1935, 1936 की 1937? तर RBIची स्थापना झाली होती विद्यार्थी मित्र 1935 मध्ये. पर्याय क्रमांक बी 1935 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पहा आता थोडंसं या संदर्भात आपण स्पष्टीकरण बघूया. RBIची जी स्थापना आहे विद्यार्थी मित्रो ही कधी झाली तर 1 एप्रिल 1935ला झाली. RBIचं मुख्यालय विचारलं तर मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. RBIची स्थापना ही करण्याची शिफारस ही कोणत्या आयोगाने केली होती? तर RBIची स्थापना करण्याची शिफारस ही हिल्टन यंग आयोगाने केली होती. कधी केली होती तर 1926 मध्ये. आणि RBIचं विद्यार्थी मित्र 1949ला राष्ट्रीयकरण करण्यात आलं. ओके, काय 1949ला राष्ट्रीयकरण करण्यात आलं. आणि पहिले गव्हर्नर म्हटलं तर पहिले गव्हर्नर होते Osborne Orkel Smith. Okay, Osborne Orkel Smith हे RBIचे पहिले गव्हर्नर होते. 1935 ते 1937 या कालावधीमध्ये हे या ठिकाणी गव्हर्नर होते. त्यानंतर RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण असा देखील प्रश्न आपल्याला येऊ शकतो. तर RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर होते CD Deshmukh. कोण होते? CD Deshmukh हे RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर होते, CD Deshmukh. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो एक IMP मुद्दा आहे, हा सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचा आहे. ओके, IMP मुद्दा सांगतोय तर तो आहे की मनमोहन सिंग हे RBIचे गव्हर्नर म्हणून काम केलेले एकमेव पंतप्रधान आहेत. ओके, मनमोहन सिंग जे होते हे RBIचे गव्हर्नर म्हणून देखील यांनी काम केलेलं होतं. बघा विद्यार्थी मित्रो, होप सर्वांना हा प्रश्न व्यवस्थितरित्या समजला असेल. प्रश्न आवडल्यास सर्वांनी लाईक करायचा आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो बघा, सर्वांना एक सूचना आहे, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तसेच जर तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं Telegram Channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ही जी PDF आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तुम्ही आपलं Telegram Channel जॉईन करायचं आहे आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय विद्यार्थी मित्र. पहा काय आहे प्रश्न, कायमस्वरूपी लोक अदालत सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? बघा, कायमस्वरूपी लोक अदालत सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? उत्तर प्रदेश, केरळ, महाराष्ट्र की हरियाणा? तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, कायमस्वरूपी लोक अदालत सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे तर केरळ.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक काय आहे? आवाजाची जी तीव्रता असते ती तीव्रता कशामध्ये मोजतात? मीटर, ओहम, डेसिबल की व्होल्ट? तर विद्यार्थी मित्रो, आवाजाची तीव्रता ही डेसिबलमध्ये मोजली जाते. ओके, डीबीमध्ये मोजतात, लक्षात असू द्या. आवाजाची तीव्रता ही डेसिबलमध्ये मोजली जाते. पर्याय क्रमांक सी डेसिबल आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अहिराणी भाषेतील कवी कोणास म्हटले जाते? अहिराणी भाषेतील कवी कोणास म्हटले जाते? विदा करंदीकर, केशवसुत, बहिणाबाई चौधरी की यापैकी नाही? तर अहिराणी भाषेतील कवी हे कोणास म्हटले जाते? तर बहिणाबाई चौधरी यांना. ओके, बहिणाबाई चौधरी यांना अहिराणी भाषेतील कवी म्हटल्या जाते. यानंतर पुढचा प्रश्न बघा, बाहुली शब्द, बाहुलीचा जो आहे समानार्थी शब्द आपल्याला खालीलपैकी ओळखायचा आहे. ओके, बाहुली शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? खेळणी, सोंग, कठपुतली की यापैकी नाही? तर बाहुली या शब्दाचा समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायापैकी केला आहे कठपुतली. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष विचारलेले आहेत. पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती की यापैकी नाही? तर राज्यसभेचे जे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते असतात देशाचे उपराष्ट्रपती. ओके, देशाचे उपराष्ट्रपती हेच राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मग आपले सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड. कोण आहेत? जगदीप धनखड हे आपले सध्याचे उपराष्ट्रपती आहेत, तसेच आपले राज्यसभेचे अध्यक्ष आहेत. ओके, क्लिअर आहे सर्वांना? जगदीप धनखड. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. पुढील प्रश्न बघा, मानवी हृदय हे किती कप्प्यांनी बनलेलं असतं? बघा, आपलं जे हृदय आहे, मानवाचं जे हृदय असतं हे किती कप्प्यांनी बनलेलं आहे? 2, 3, 4 की 5? तर मानवी हृदय बनलेलं आहे विद्यार्थी मित्र 4 कप्प्यांनी. पर्याय क्रमांक सी 4 हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पहा तर थोडंसं या ठिकाणी आपण समजूया. बघा आता हे जे आपलं मानवी हृदय आहे, ओके, हे काय आपलं मानवी हृदय आहे. आता याचे कप्पे बघा या ठिकाणी बघा, याचे कप्पे जर म्हटलं तर विद्यार्थी मित्र हो या ठिकाणी याचे बघा या पद्धतीनं असे 4 कप्पे होतात. सरळ म्हणजे 2 भाग, उजवा आणि डावा. ओके, बघा खालचा आहे आणि हे बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र हे कप्पे होत असताना सुरुवातीला याचा आपण उजवा आणि डावा असे कप्पे पडतो, त्यानंतर असे आडवे देखील भाग पडतात. ओके, हे कप्पे कसे पडतात? या पद्धतीने कप्पे पडतात. बघा याच्यामध्ये विद्यार्थी मित्रो निलय आणि अलिंद, ओके, उजवे अलिंद उजवे निलय या पद्धतीचं हे असतं. पहा या ठिकाणी उजवा भाग जो असतो याला अलिंद म्हणतात आणि खालील जो भाग येतो त्याला निलय. ओके, बघा या पद्धतीने पडतात. मानवी हृदयाचे 4 कप्पे असतात, ज्याच्यात उजवे अलिंद उजवे निलय, डावे अलिंद डावे निलय यांचा समावेश होतो. ओके, उजवे अलिंद उजवे निलय, डावे अलिंद डावा निलय यांचा समावेश हा होत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही PDF हवी असेल तर तुम्ही आपलं Telegram Channel जॉईन करायचं आहे. ओके, तिथे जाऊन तुम्ही ही PDF आपली डाउनलोड करू शकता. बघा, सिम्पली काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन आपलं Telegram Channel जॉईन करायचं आहे आणि तिथून PDF ही डाउनलोड करून घ्यायची आहे. चला पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षक पेशी म्हणतात? बघा, मानवी शरीरातील कोणत्या पेशी आहेत ज्यांना संरक्षक पेशी असं म्हणतात? पांढऱ्या रक्तपेशी, लाल रक्तपेशी, तांबड्या रक्तपेशी की यापैकी नाही? तर विद्यार्थी मित्रो, संरक्षक रक्तपेशी हे पांढऱ्या पेशींना म्हणतात. ओके, पांढऱ्या रक्तपेशी, पर्याय क्रमांक ए व्हाईट ब्लड सेल्स हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, WBC देखील यांना आपण म्हणतो. क्लिअर आहे सर्वांना? होप सर्वांना हा व्हिडिओ आवडत आहे. व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, श्रीमान योगी ही ऐतिहासिक कादंबरीचे लेखक कोण आहेत? श्रीमान योगी या ऐतिहासिक कादंबरीचे लेखक विचारलेले आहेत. विश्वास पाटील, शिवाजी सावंत, रणजित देसाई की बाबासाहेब पुरंदरे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक सी रणजित देसाई. ओके, श्रीमान योगी या ऐतिहासिक कादंबरीचे लेखक कोण आहेत? रणजित देसाई. पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? बघा, राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? मुंबई, हिंगोली, निजामाबाद की सांगली? विद्यार्थी मित्रो, राष्ट्रीय हळद बोर्डाचं उद्घाटन जे आहे हे निजामाबाद या ठिकाणी करण्यात आलं, त्यामुळे पर्याय क्रमांक सी निजामाबाद हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ म्हटलं तर ती सांगली आहे. ओके, तर ती कोणती आहे? सांगली. महाराष्ट्रातील जर विचारलं तर, महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्रातील सांगली ही सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेते राम सुतार हे धुळे जिल्ह्यातील कोणत्या गावचे आहेत? ओके, राम सुतार हे धुळे जिल्ह्यातील कोणत्या गावचे आहेत? मोहाडी, खंबाळे, खामखेडा की गोंदूर? तर राम सुतार हे धुळे जिल्ह्यातील गोंदूर या गावातील आहेत. कोणत्या गावातील आहेत? गोंदूर. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, विधानसभेचे कामकाज जे आहे ते सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? बघा, विधानसभेचं जे कामकाज आहे ते सांकेतिक भाषेमध्ये प्रसिद्ध करणारे, प्रसारित करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, केरळ की पंजाब?
तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक डी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पंजाब जे आहे हे आपलं कामकाज हे सांकेतिक भाषेत प्रसिद्ध करणारं देशातील पहिलं राज्य ठरले आहे. बघा, जे या ठिकाणी कर्णबधीर असतात, ओके, जे कर्णबधीर आहेत तर कर्णबधिरांकरता या ठिकाणी पंजाब सरकारने हे केलेलं आहे. ओके, त्यांनी त्यांचं जे विधानसभेतील जे कामकाज आहे सांकेतिक भाषेमध्ये या ठिकाणी दाखवलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, RBI reserve बँकेचे मुख्यालय कुठे आहे? बघा, रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कुठे आहे? दिल्ली, मुंबई, हैदराबाद की कोलकाता? तर RBIचं जे मुख्यालय आहे विद्यार्थी मित्र कुठे आहे? मुंबई या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक बी मुंबई हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, RBIचं मुख्यालय कुठे येतं? तर मुंबई या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय आहे. 1 एप्रिल 1935ला RBIची स्थापना झाली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, नुकतेच अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा जलाशयाचे नाव काय ठेवण्यात आले आहे? बघा, भंडारदरा जे जलाशय होतं तर या जलाशयाचं नाव आता काय ठेवण्यात आलेलं आहे? तानाजी सागर, नाथसागर, येसाजी कंक की आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक डी आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? जे वेदांत कॉलेज आहे तर वेदांत कॉलेजची स्थापना कोणी केलेली आहे? वीरा शिंदे, स्वामी विवेकानंद, राजा राममोहन रॉय की लोकमान्य टिळक? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक सी राजा राममोहन रॉय हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, राजा राममोहन रॉय यांनी वेदांत कॉलेजची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्र, राजा राममोहन रॉय यांनी वेदांत कॉलेज स्थापन केलं होतं. आता हे कधी स्थापना झाली याची? तर 1825 मध्ये राजा राममोहन रॉय यांनी वेदांत कॉलेजची स्थापना केली. ओके, बघा आता या कॉलेजमध्ये भारतीय आणि पाश्चिमात्य या दोन्ही शिक्षणाचं एकत्रीकरण करून त्या ठिकाणी शिकवल्या जात होतं. ओके, वेदांत कॉलेजमध्ये भारतीय आणि पाश्चिमात्य दोन्ही शिक्षण त्या ठिकाणी शिकवल्या जाईल. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली फौज कोणती? बघा, लक्ष द्या सर्वांनी या ठिकाणी, सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली फौज कोणती आहे? आझाद हिंद सेना, भारतीय राष्ट्रीय सेना, स्वातंत्र्य फौज यापैकी एकही नाही. सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली फौज कोणती होती? तर आझाद हिंद सेना. पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर या ठिकाणी असणार आहे विद्यार्थी मित्र. ओके, चला, होप सर्वांना व्हिडिओ आवडत असेल. यानंतर पुढचा प्रश्न बघा, ओडिसातील कोणार्क हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? ओडिसामधील कोणार्क हे जे ठिकाण आहे हे कशासाठी प्रसिद्ध आहे?
जगन्नाथ मंदिर, सूर्य मंदिर, पुष्कर तलाव की रथ मंदिर? तर कोणार्क हे जे ठिकाण आहे विद्यार्थी मित्रो, हे सूर्य मंदिराकरता प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक बी सूर्य मंदिर आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो, अशा स्वरूपाचे खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. सर्वांना या व्हिडिओचा फायदा आगामी परीक्षेमध्ये होईल. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो बघा, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्याकरता आपलं Telegram Channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.